ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे सत्त्याहत्तर या शीर्षकाच्या लेखाचा भाग चौथा. सुषमाताई म्हणतात, माझा कर्माचा पिंड, लेखनाची आवड लक्षात घेऊन माझ्या जिज्ञासू चिकित्सक वृत्तीला वाव मिळावा, पण इतरांशी संपर्क फारसा येऊ नये असं एक काम स्वामींनी माझ्यावर सोपवलं. मी नेहमी स्वामींचं बालपणापासूनचं जीवन, साधना, छंद, विचार, वागण्याची पद्धती, निरूपणातील स्वानुभवातून आलेले स्पष्ट विचार हे सर्व पाहून आणि ऐकून स्वामींना म्हणत असे, तुमचं एक चरित्र लिहायला पाहिजे. ते वाचून अनेक साधकांना साधनेसंबंधी मार्गदर्शन मिळेल. स्वामींना ही कल्पना आवडली. कदाचित असंही वाटलं असेल की ह्या व्यक्तीला ह्या कामात गुंतवावं म्हणजे इतरांशी संघर्ष कमी होईल आणि यांनाही साधनेच्या दृष्टीनं उपयोग होईल. मी अर्थात स्वामींना प्रथमच सांगितलं की मला लेखन आवडतं, पण माझी भाषा साधी असते, त्यात कल्पना विलास, लालित्य, अलंकार असं काही नसतं. जे जसं आहे तसंच्या तसं मी लिहित जाईन. तुमच्याकडून मला बरीच माहिती मिळेल, इतर मंडळींच्या देखील मी मुलाखती घेईन. असा सर्व मजकूर संकलित तर करून ठेवू, योग्य वाटला तर ग्रंथ छापू, नाहीतर आम्हा साधकांना त्याचा उपयोग होईल. स्वामींनी संमती दिली आणि माझं लेखनाचं काम सुरू झालं. एकोणीसशे सत्त्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी या दोन तीन वर्षात पानच्या पानं लिहून झाली. यातील मुख्य उद्देश असा होता की ज्यांचं चरित्र लिहायचं ती व्यक्ती देहानं समोर असताना ते लिहिलं गेलं. त्या व्यक्तीच्या तोंडून जर माहिती उपलब्ध झाली तर ती वास्तवाला धरून असते. पाठीमागून चरित्र लिहिलं गेलं तर त्यात काल्पनिक चुकीचा भाग असण्याची शक्यता जास्त, कारण लेखकाची जी बोधाची पातळी असेल ती त्याला मिळालेल्या माहितीचा खरेखोटेपणा, माहिती पुरवणाऱ्या व्यक्तीचे चरित्रनायकाशी असलेले बरे वाईट संबंध, समज गैरसमज, ऐकीव माहिती असे अनेक दोष असू शकतात. ह्या सर्व संभाव्य गोष्टी लक्षात घेऊन मी स्वामींच्या चरित्राविषयीचा मजकूर आत्ताच एकत्रित करण्याच्या शुभकार्याला प्रारंभ केला. त्या निमित्तानं स्वामींच्याच मुखातून त्यांचं जीवन ऐकता आलं, टिपून घेता आलं. मी या कामात रंगून गेले. पण गंमत अशी, आता ती गंमत वाटतेय, त्यावेळेला खूप राग आला होता.
स्वामी माधवनाथांचं चरित्र लिहिलं जाऊ नये, छापू नये अशी इच्छा ठेवून त्याला विरोध करणारी काही स्वामींच्या आसपासच वावरणारी मंडळी होती. एकीकडे स्वामींवर खूप भाव आहे म्हणून लोटांगणी जात होती, पण मनोमन हे चरित्र लिहिलं जाऊ नये म्हणून सक्रिय प्रयत्नशील होती. माझ्या घरून मला या लेखनात विरोध व्हावा असाही नेटानं प्रयत्न सुरू होता. सगळ्यात आश्चर्य वाटलं ते म्हणजे एका सुप्रसिद्ध ज्ञानेश्वर भक्ताकडून स्वामींना एक पत्र आलं. स्वामींनी ते पत्र मला दाखवलं. पत्रातील मजकुरात आपल्याबद्दल मला आदर, प्रेम आहे म्हणूनच हे पत्र लिहित आहे. आपण आपलं चरित्र प्रसिद्ध करीत आहात असं कळलं, त्याबद्दल नाराजी व्यक्त करणारं ते पत्र होतं. ते पत्र वाचून अनेक शंका मनात आल्या. स्वामी माधवनाथांचं चरित्र लिहिलं जाऊ नये असं वाटत होतं की ते सुषमाताईंनी लिहू नये असं वाटणाऱ्या मंडळींचा हा उद्योग होता. तसं कळायला मार्ग नव्हता. स्वामींच्या तोंडून एक हळूच वाक्य आलं, मत्सरापोटी हे सर्व चालू आहे. कोणाचा मत्सर आणि कशासाठी? कुणाकुणाची चरित्र लिहून प्रकाशित होत आहेत आणि स्वामी माधवनाथांसारख्या संत पुरुषाचं चरित्र साधकांना उपयुक्त ठरेल म्हणून लिहायचा नुसता विचार केला तर त्यावर इतके आक्षेप. मोठं आश्चर्य होतं. स्वामींनी त्यांच्या पत्राला उत्तर लिहायला सांगितलं. स्वामींनीच पत्राचा मजकूर सांगितला, त्यांच्याच सहीनं मी ते लिहिलं. पण नंतर स्वामीच म्हणाले, उत्तर नको लिहायला, कधी प्रत्यक्ष भेट झाली तर मी बोलेन त्यांच्याशी. पण ते लिहिलेलं पत्र आजही माझ्या संग्रही मी जपून ठेवलंय. त्यात स्वामींनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे, पण पत्र टाकलं नाही. शेवटी एकदा एवढंच म्हणाले, हे कोणाचे उद्योग आहेत हे मला माहीत आहे. एवढा सगळा प्रकार होईपर्यंत माझा चरित्राचा बराच मजकूर तयार झाला होता. मी अनेकांना भेटून त्यांच्या मुलाखती घेऊन खूपच माहिती एकत्रित केली होती. कशा प्रकारे नेमकं चरित्र तयार व्हावं याची आखणी केली होती. त्यात प्रत्यक्ष स्वामींकडूनच नेमकी माहिती घेतली होती. ती त्यांच्याच शब्दात मांडावी असा विचार होता. पण एकंदर हा पत्रांचा चर्चेचा विचार करता मला वाटलं हे पुरे, माझ्यावरची नाराजी म्हणून चरित्रच नको. यापेक्षा आपण झालेलं लेखन स्वामींच्या हाती ठेवून मोकळं व्हावं. त्याप्रमाणे मी स्वामींना एक पत्रही लिहिलं की प्रथम ठरल्याप्रमाणे सर्व मजकूर एकत्रित केला आहे, यापुढे ते कुणाकडून लिहून घ्यायचं ते आपण ठरवावं. आपणाकडे एक सिद्ध हस्तलेखक आहेत, त्यांना वाटल्यास हे काम द्यावं. त्याचवेळी एका कार्यकर्त्यानं मला भेटून सांगितलं, जे तुम्ही तयार केलं ते राजाभाऊंना द्या, ते चरित्र लिहितील. मी त्यांना म्हटलं, मी ते सर्व लेखन स्वामींकडे देते, स्वामी काय ते ठरवतील. त्याप्रमाणे मी लेखन स्वामींकडे देऊन मोकळी झाले. मीच असं म्हटल्यामुळे स्वामी एका धर्मसंकटातून मोकळे झाले, कारण त्यांच्या प्रेरणेनं, आज्ञेनं हे लेखनाचं काम माझ्याकडून केलं गेलं होतं. आता मला नाराज करायचं कसं? त्यातून हा विरोध. मीच ते हातावेगळं केल्यामुळे प्रश्नच मिटला. चरित्र लेखनाच्या प्रत्यक्ष कार्याला राजाभाऊंनी सुरुवात केली. दर सोमवारी सकाळच्या सत्संगानंतर राजाभाऊ भागेश्वर निवासात चरित्र वाचून दाखवण्यास येत. त्यावेळी स्वामी, सरलाताई, मी, राजाभाऊ, आणखी एक व्यक्ती असेल तर, असं ते वाचन झालं. चरित्र लेखन चांगलं होत होतं. सत्य घटनांवर आधारित लालित्यपूर्ण कल्पनाविलासाचा आधार घेऊन चरित्र तयार होत होतं. काही प्रसंग नाट्यपूर्ण पद्धतीने रंगवलेले होते. त्यातील काही भाग स्वामींना आणि इतर काही मंडळींना पसंत नव्हता. तो काढून टाकावा अशी इच्छा काहींनी स्पष्ट बोलून दाखवली, पण लेखक दुखावला जाऊ नये म्हणून स्वामींनी त्यात बदल केला नाही. चरित्र छापताना थोडा गोंधळ झाला. छापण्याचा खर्च जो प्रथम सांगितला त्यापेक्षा जास्त झाला. सवलतीच्या किमतीत नोंदणी झाली होती. चरित्र लोकांना आवडलं, पण हिशेब न जमल्याने झालेला तोटा स्वामींना स्वखर्चानं भरावा लागला. आम्हाला हे सर्व दिसत होतं, कळत होतं, पण काही लोकांना दुखवायचं नाही या स्वामींच्या धोरणामुळं आम्ही काही बोलू शकलो नाही. पुढे एका साधकानं जादा खर्च स्वामींवर पडू नये म्हणून काही देणगी स्वामींकडे दिली, हेही स्वामींनी मला सांगितलं. पण त्यानंतर ते दिलेले पैसे त्याच धनिक व्यक्तीनं आपल्याला घर बांधायला गरज आहे म्हणून परतही मागितले. हेही स्वामींकडूनच मला कळलं. स्वामींनी स्वतःच्या खिशातून त्या व्यक्तीचे काही पैसे परत केले. मला एवढंच म्हणाले, मनुष्य स्वभाव कसा असतो पहा. त्यांना पैसे नव्हते म्हणून त्यांनी मागितले असं नाही, पण याच्या मागे दुसऱ्याच व्यक्ती आहेत. तुम्हाला मी हे सर्व सांगतो याचं कारण तुम्हाला जे पुढं काम करायचंय ते अशाच लोकात, म्हणून माणसाचं मन समजून सावधपणाने काम करा. ज्याला मोठं व्हायचंय, लोकसंग्रह करायचा आहे, त्याला फार जपून काम करावं लागतं. स्वामी प्रत्येक घटनेतून मला शिकवित होते. ते सगळे प्रसंग जसेच्या तसे मी टिपून ठेवत होते. आजही ते मला खूप शिकवून जातात. पुढे तो चरित्र ग्रंथ पुन्हा छापायचा ठरला तेव्हा मात्र स्वामींना नको असलेला मजकूर त्यातून काढून तो छापला.
परंतु हे ज्यांना कळलं नाही त्यांनी मजकूर का कमी केला म्हणून आक्षेप घेतला, पण मला स्वामी आज्ञा प्रमाण होती. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.